सुधागड तालुक्यातील रासळ ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य आणि शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये जाहीर प्रवेश. रायगड जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीने संघटनात्मकदृष्ट्या आपली पकड मजबूत करायला सुरुवात केली आहे. सुधागड तालुक्यातही भाजपने पक्षवाढीच्या दृष्टीने मुसंडी मारली असून दैनंदिन होणाऱ्या पक्षप्रवेशाने भाजपला मोठी ताकद आणि उभारी मिळत आहे. आर्थिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण रासळ ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य आणि कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. सुधागडात भाजपची जोरदार मुसंडी पाहावयास मिळत असून पाच्छापूर ग्रामपंचायतीच्या पाठोपाठ रासळ ग्रामपंचायतही भाजपमध्ये विलीन झाल्याने आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत भाजपला मोठा फायदा होणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. प्रवेशकर्त्यांचे खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, प्रकाश देसाई, गीता पालरेचा, राजेश मपारा, श्रीकांत ठोंबरे, नरेश खाडे, प्रणाली सेठ आदींनी जोरदार स्वागत केले. युवा नेते नरेश खाडे आणि अन्य वरिष्ठ पदाधिकारी यांच्या प्रयत्नांना यश येऊन रासळ ग्रामपंचायतीत मोठी राजकीय उलथापालथ झाल्याचे बोलले जात आहे. या पक्षप्रवेशात ग्रामविकास परिवर्तन आघाडीच्या सरपंच प्रणिता खाडे, सदस्य नेहा खाडे, ताई वाघमारे, संपदा मांढरे, दर्शन मोरे, प्रवीण खाडे, दीपक खाडे, सुरेश खाडे, श्रीधर खाडे, नितीन देसाई, किशोर मोरे, कैलास दळवी, सचिन खाडे, नितेश लहाणे, सागर खाडे, सुधीर खाडे, शेखर सुखदरे, विजय जाधव, विनोद वाघमारे, अरुण खाडे, नितीन जाधव, शरद खाडे, सुरेश दळवी, मंगेश मस्के, जनार्दन दळवी, चंद्रकांत म्हस्के, दिलीप सुखदरे, चंद्रकांत जाधव, रामचंद्र मोरे, रोहिदास खाडे, शिरीष मांढरे, सुनील दळवी, वामन खाडे, दशरथ सावंत, योगेश भौंड, सटुराम दळवी, संतोष भौंड आदींसह कार्यकर्त्यांनी भाजपत जाहीर प्रवेश केला. धम्मशील सावंत, Sanwad Marathi Live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.